sugran करते संसार सुखाचा.
ब्रेक नंतर वाघमारे मसाले प्रस्तुत sugran मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता आपल्या किचनमध्ये आहेत शेफ तुषार. हाय तुषार.
हाय योगिनी. sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
तुषार, मग या नवीन वर्षामध्ये आणखीन काय आज स्पेशल तयार होणार आहे?
आपण उत्तप्पा नेहमीच खातो, सो उत्तप्प्याचाच एक प्रकार आहे आणि ज्या रेसिपीचं नाव आहे veg uttappa with cheese.
Okay, veg uttappa with cheese.
Yes,
Okay, veg uttappa with cheese आपण आता पाहणार आहोत. आम्ही इथे तयारी करून घेतो, तुम्ही साहित्य लिहून घ्या.
साहित्य: उत्तप्प्याचं पीठ एक मोठा बाऊल, ग्रीन चिली आवडीप्रमाणे, बारीक चिरलेला कांदा आवश्यकतेप्रमाणे, कापलेल्या तीनही रंगाच्या सिमला मिरच्या आवश्यकतेप्रमाणे, कोथिंबीर आणि butter.
Veg uttappa with चीजचं साहित्य तुम्ही लिहून घेतलं असेल. इथे मस्त तयारी झालेली आहे. शेफ, सुरुवात करायची?
हो, ॲज रेग्युलर आपण जसं उत्तप्प्याचं पीठ करून घेतो तसं उत्तप्प्याचं पीठ आहे. उडदाची डाळ, तांदूळ आपण भिजवून घेतो आणि ग्राइंड करून घेतो, ज्याच्यामध्ये आपण मीठ घातलेलं असतं.
ओके,
सो फर्मेंट करून आपण जी प्रोसिजर करतो सेम प्रोसिजर या पिठाची आहे. मला उत्तप्प्याचा पॅन दे. मिनी उत्तप्पा पॅन आहे, थोडंसं आपण प्रीहीट करून घेऊया. बटर, मला उत्तप्प्याचं पीठ दे आणि हे मिनी उत्तप्पे करायचे आहेत आपल्याला.
अच्छा,
येस, ह्याच्यावरती पहिला जो लेअर आहे तो मी ग्रीन चिली कापून घेतली आहे, ती आपण लेअर करणार आहोत. म्हणजे एक स्पायसी पण खूप छान वाटतं आणि लहान मुलांना जर डब्यात द्यायचं असेल तर आपण लाल मिरची पावडर वापरली तरी देखील चालेल.
चालेल.
बारीक चिरलेला कांदा आणि आता ह्याच्यामध्ये मी तिन्ही रंगाच्या सिमला मिरची घेतलेल्या आहेत, म्हणजे ते कलरफुल छान वाटतं. कोथिंबीर, आता पुन्हा एकदा थोडंसं आपण ह्याच्यावरती बटर घालायचं आहे, म्हणजे दोन्ही साईडला छान बटर लागतं.
बटर आणि शेफ तुषार हे जे काही कॉम्बिनेशन आहे ते कधीही विलग होऊ शकत नाही.
नाही. आणि आता ह्याच्यावरती आपल्याला चीज किसायचं आहे.
म्हणजे ना ही रेसिपी ना खास आयांसाठी आहे बरं का, की ज्या आयांची मुलं पिझ्झासाठी हट्ट करत असतील आणि त्यांना पिझ्झा खाऊ द्यायचा नसेल सारखा सारखा, त्यांनी काय करायचं, त्यांना फसवायचं असेल ना तर पटकन ही रेसिपी करून द्यायची. मुलं पिझ्झा समजूनच खातील, कळणार सुद्धा नाही.
येस, हो.
इतकी परफेक्ट पिझ्झासारखी वाटते ती.
आणि अशा प्रकारे आपले छोटे छोटे हे जे मिनी आपण उत्तप्पे केलेले आहेत, Veg uttappa with cheese तयार आहेत, ते आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.
मस्त Veg uttappa with cheese ready आहे. पटकन लिहून घ्यायचं साहित्य आणि कृती.
साहित्य: उत्तप्प्याचं पीठ एक मोठा बाऊल, ग्रीन चिली आवडीप्रमाणे, बारीक चिरलेला कांदा आवश्यकतेप्रमाणे, कापलेल्या तीनही रंगाच्या सिमला मिरच्या आवश्यकतेप्रमाणे, कोथिंबीर आणि बटर. कृती: प्रथम उत्तप्पा पॅनवर बटर गरम करून त्यावर उत्तप्प्याचं पीठ घाला. वरून ग्रीन चिली, बारीक चिरलेला कांदा, तीनही रंगाच्या सिमला मिरच्या आणि कोथिंबीर घालून उत्तप्पे दोन्ही बाजूंनी परतून घ्या. वरून पुन्हा बटर घाला. आता त्यावर चीज किसून घाला. तयार उत्तप्पे प्लेटमध्ये काढून गार्निश करा आणि सर्व्ह करा. अशा प्रकारे व्हेज uttappa विथ चीज तयार.
Veg uttappa with cheese तयार आहे. शेफ, इतकी टेम्पटिंग दिसते ही डिश. मी टेस्ट करून बघू?
जरूर टेस्ट कर.
म्हणजे ही डिश तयार होतानाच कळत होतं की खूप यम टेस्टी डिश मला खायला मिळणार आहे आणि खाल्ल्यानंतर तर अगदी 100 आउट ऑफ 100 मार्क्स. आणि शेफ तुमच्यासोबत ना राहून राहून आणि रोज रोज तुमच्या केलेल्या रेसिपीज खाऊन खाऊन ना मला सुद्धा आता चीज आवडायला लागलंय बरं का.
बटर चीज खाल्लं पाहिजे, पण ते प्रमाणात खाल्लं पाहिजे.
मी रोज खाते इथे.
<laughs> आणि अनेक अशा रेसिपीज आहेत, मी तेच म्हणतोय की आपण जेव्हा बाहेर जंक फूड खातो तेव्हा जंक फूड खाण्यापेक्षा आपण जेव्हा घरी एखादा पदार्थ करतो आणि त्याच्यामध्ये जर आपण चीज आणि बटरचा वापर केला तर लहान मुलांपासून अगदी मोठ्यांपर्यंत ते फ्लेवर सगळ्यांना आवडतात आणि म्हणून आपण ते घरी जर यूज केलं तर उत्तम आहे.
येस. आणि sugranचं किचन हे मला माझ्या घरचंच किचन असल्यासारखं वाटतं, त्यामुळे हक्काने मी इथे खाते आणि मज्जा करते.
Yes, <laughs>
<laughs> Thank you so much chef, आज इतकी छान रेसिपी आमच्यासोबत शेअर केल्याबद्दल.
thank you.
काय मग कशा वाटल्या आजच्या दोन्ही रेसिपीज तुम्हाला? आवडल्या असतील तर त्या नक्की करून पहा आणि कशा झाल्या ते आम्हाला सुद्धा कळवा. आणि हो, तुम्हाला जर का sugranमध्ये सहभागी व्हायचं असेल ना तर तुमच्या रेसिपीज आणि तुमचे फोटो आम्हाला नक्की पाठवा. त्यासाठी आमचा पत्ता लिहून घ्या.
Sugran, Saam TV, Sakal Bhavan, CBD Belapur, Navi Mumbai 400614. आमचा ईमेल sugran@saamtv.com.
चला तर मग आज आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात sugranच्या पुढच्या भागात. तुम्ही पाहत राहा वाघमारे मसाले प्रस्तुत sugran. नमस्कार.